नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अं, काय आपला पत्ता आहे?
बोरी, तालुका श्रीगोंदा.
बो बोरी गाव आहे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हा.
या ठिकाणी शेखर शेट्टी त्यांच्या सगळ्या म्हशी विक्रीसाठी येतात. किती आहेत आपल्या?
सहा म्हशी.
सहा म्हशी विक्रीसाठी आहेत मित्रांनो. सगळ्यांची माहिती व्यवस्थित एक एक करून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक नंबरलाच मेंढी म्हैस आहे. हिची काय डिटेल शेखर शेट?
ही नऊ म- वीस तारखेला दहावा महिना लागतोय.
म्हणजे एक महिना टाइम आहे समजा त्याला.
बाकी आहे एक एक महिना बाकी आहे.
वीस तारखेला दहावा महिना लागतो मित्रांनो. दुसऱ्या येतात, तिसऱ्या येतात का दुसऱ्या दुसऱ्या येतातली बघा शिंग, हलत्या शिंगाची मेंढी दाखव जरा जवळ येऊन.
दुसरा.
हे हलत्या शिंगाची मेंढी बघा, दोन्ही शिंग हलतात हे.
पहिल्या वेताला चौदा लिटर दूध दिले.
आज हा पहिल्या वेळा चौदा लिटर आहे मित्रांनो. विशेष म्हणजे ही म्हैस आपल्या डेअरी फार्महून आलेली आहे. आपल्याकडे पाठीमागे त्याचे व्हिडिओ पण आहेत. एकदम टॉप क्वालिटीची आणि प्युअर हरियाणाची आहे. पहिल्या वेतातले व्हिडिओ पण आहेत आपल्याकडे. हरियाणाची मेंढी म्हैस आहे. कासाची साईज वगैरे अतिशय टॉप क्वालिटीची करती. अजून कच्ची आणि गाभण म्हशी कशा ठेवायच्या, गाभण म्हशी कशा सांभाळायच्या, यांच्याकडून शिकण्यासारखं आहे मित्रांनो. म्हैस अतिशय सुंदर क्वालिटीच्या तब्येती ठेवलेल्या त्यांनी आणि खरेदी करताना पण सड वगैरे सगळे व्यवस्थित दाखव जरा त्याला नीट. पाठीमागून वगैरे हात वगैरे लावून दाखवा ना, शांत किती आहे. बघू शकता तुम्ही स्वभाव किती शांत आहे. शांत स्वभावाची, सडाल ना हात लावून, एकदम शांत स्वभावाची आणि तब्येती एकदम फिट ठेवलेल्या आहेत. चाऱ्याचं नियोजन वगैरे अतिशय सुंदर आहे. त्यांना विचारूच आपण कसं कसं काय कॅल्शियम वगैरे काय देतात. हिला म्हणजे एक महिना बाकी आहे. ही पण विक्रीसाठी.
हा.
हे दोन नंबरची म्हैस दाखवा.
हम्म.
बघू शकता मित्र, हरियाणाची मोठ्या साईजची म्हैस आहे.
सव्वा महिना टायमिंग येईल.
एक महिना वीस वीस लिटर दूध दिलेलं आहे.
वीस लिटर दूध दिलेले आहे. हा, तिसऱ्या वेताला खाली होईल.
तिसऱ्या वेताला खाली होईल. वीस लिटर दुधाची क्षमता आहे मित्र, बघू शकता.
हम्म.
तब्येत दाखवा म्हशीचा पुठ्ठा वगैरे. अं, ह्याच्यावरच तयारी. जर गाभणमध्ये जर चांगली सोय असेल किंवा गाभणमध्ये जर चांगला फीड किंवा चांगलं खुराक दिलं तरच म्हशी दूध देतात मित्र. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येतात की गाभणमध्ये काय सोय घेतली पाहिजे. तर हे मित्र बघा, म्हशींच्या तब्येती अशा राहिल्या पाहिजेत तर ह्या चांगलं दूध देतात. सड वगैरे पण दाखवा व्यवस्थित. आता म्हशी थोड्या कच्च्या येतात, त्याच्यामुळे म्हशी दिसणार नाही मित्र. पण ज्यावेळेस म्हशी भरतील, मांडीवर येतील, त्यावेळेस यांची पोझिशन काहीतरी वेगळीच असेल. हिला एक सव्वा महिना टाइम आहे समजा. एक महिना वीस दिवस पंचवीस दिवस वेळेला टाइम आहे म्हशीला. म्हशी सगळ्या व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न आहे. सगळ्या म्हशींची खरेदी अतिशय सुंदर आहे यांची. ज्या शेतकरी बंधूंचे बरेच फोन येतात मित्र बाहेरून पण, आपल्याला दुसऱ्या राज्यातले पण आणि आपल्या बॉर्डरचे पण किंवा महाराष्ट्रातून पण, अं, ज्यांना सहा सात म्हशी थोड्या कच्च्या पाहिजे असतील त्यांच्यासाठी चांगल्या म्हशी. आता तीन नंबरचं काय आहे?
तीन नंबर मध्ये साडेसात महिन्याची आहे.
साडेसात महिन्याची गाभण आहे.
हा, भजनलाल डेअरीवरून आणलेला आहे पूर्ण लोटा.
हा, भजनला डेअरीवरून आणलेल्या आहेत मित्र. ही मेंढी म्हैस सोडता बाकी सगळ्या म्हशी या भजनला डेअरी फार्मवरून आणलेल्या आहेत हा. आणि टॉप क्वालिटीच्या दुधाच्या आहेत. त्यांच्या शिंगावर बघू शकता, शिक्का वगैरे सुद्धा सगळ्यांचा आहे. चेहरा वगैरे बघा, म्हशीची क्वालिटी लगेच लक्षात येते तुम्हाला. आणि प्युअर त्यांच्याकडे पंधरा लिटरच्या खालची म्हैसच नसती भजनलाल डेअरीवर. बऱ्याच शेतकरी बंधूंना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या जातात मोठमोठे.
<clears throat> तिथं मोठ्याच खात्यात म्हशी चांगले भेटतात.
हट
सगळ्या दूध लाईनच्या मशीनवर दूध काढतात. विशेष म्हणजे सगळ्या मशीनला मशीनवर दूध काढायची सवय आहे. एक महिन्याची कच्ची किंवा एक महिना टाइम अशा म्हशी बरेच फोन करतात, त्यांच्यासाठी चांगला लॉट आहे. बघू शकता एकदम पातळ चमडी म्हशीची बघा, चमडा वगैरे सुद्धा अतिशय शा-, शहाणी, एकदम चमक पण चांगली आहे आणि सांभाळल्या जातात खूप चांगले सांभाळल्या, तयारी एकदम टॉपची आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. हटवा त्याला जरा त्या साईडला एकदा.
हट चल.
हाईट वगैरे बी उभा राहा जवळ बघा, मोठ्या मापाची आहे, यांची हाईट फुल आहे, हाईटची साईज पण एकदम फुल मशीनची साईज आहे. छोट्या साईज साईजच्या मशीन आहेत मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हशी आता म्हशी ज्यावेळेस हा सगळ्या प्युअर हरियाणाच्या आहेत आणि याच्यामध्ये काही शंकाच नाही.
पूर्ण लॉट हरियाणा आहे.
खरेदी बघा मित्रांनो, सड वगैरे म्हशीच्या पिशव्या कशा येतात कासाच्या, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की ज्या बी वेळेस म्हशी व्यायला होतील, सडातलं अंतर बघा पूर्ण आता ड्राय मध्ये म्हशी अजून कास खोललेली नाही, तरी पण सड वगैरे या सडाचं अंतर ज्यावेळेस मांडीवर असतील म्हशी त्यावेळेची पोझिशन अतिशय सुंदर असेल. हे बघू शकता चार नंबरची म्हैस आहे व्हिडिओ मधले,
चार नंबरची म्हैस सात महिन्याची गाभण आहे.
सात महिन्याची गाभण आहे, अठरा लिटर दूध काढलेली म्हैस आहे.
हा, अठरा लिटर दूध दिलेले आहे तिथं. हिस्ट्री.
ते पुठ्ठा दाखवा जरा, हे बघू शकता हे पुठ्ठ्याची साईज किंवा पुठ्ठ्याची साईज हाडू कुठंच दिसत नाही मित्रांनो, पूर्ण लादीसारखी म्हैस झाली पॅक एकदम. अशीच तयारी जर असेल तर शंभर टक्के वेल्यानंतर चांगलं दूध. आणि पिशवी बघा खरेदी करताना मित्रांनो, अशी पिशवी साईज असली पाहिजे मशीनची. आणि ह्याला डोळा बोलतात, हे इथपर्यंत म्हशीची पूर्ण काय कास भरल मित्र. हे बघू सड कसे आहेत, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस म्हटलं तरी हरकत नाही मित्र. सडांची साईज, पिशवीची साईज एकदम, आणि जवान पण आहेत म्हशी.
दुसऱ्याच वेताला म्हैस.
दुसऱ्याच बेताला कवळी पारडी एकदम लगेच लक्षात येते. ही पाच नंबरचे डिटेल सांगा.
पाच नंबर म्हैस बी सात महिन्याची गाभण आहे.
पाच नंबरची बी सात महिन्याची गाभण आहे, तीन महिने टाइम ह्याला पण वेळाला.
बा
हिची पण तयारी बघा, सगळ्याच म्हशी एक्सलंट क्वालिटी आहे. शिंग वगैरे दाखवा जरा, शिंग घेते जशी चेहरा वगैरे, शिंगांची साईज ही सुद्धा सुंदर आहे. बघू शकता स्वभाव किती शांत आहे, हात लावला तर म्हशी पोट वगैरे वर करते, गरम कुठल्याही प्रकारचे नाहीत. आणि हरियाणाच्या म्हशी शक्यतो शांत स्वभावाच्याच असतात, गरम नसतात, त्यांचा स्वभाव चांगलाच असतो.
हट.
हाईट बघा, पाठीमागून पण दाखवा मित्रांनो. जे शेतकरी बंधू गाभण म्हशी खरेदी करतात त्यांनी लक्षात ठेवा, यांचे सड वगैरे असे तिकडून पण दाखव, पुढच्या मागच्या सडातलं अंतर किती एक्सलंट क्वालिटीचं आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. आता कुठे उगाच आग्र्याचे वगैरे गाभण म्हशी येतात, त्या तुम्ही घेऊन परत फसतात. मला बरेच फोन येतात नंतर की साहेब आमची म्हैस वेली, कास नाही केली, दूध एवढंच देते, कमीच देते. त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीवर भर द्या, दोन पैसे जास्त गेले तरी हरकत नाही, पण वेल्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट भेटला पाहिजे. सहा नंबरचीच सांगा,
सहा नंबर म्हैस पाच महिन्याची गाभण आहे.
ही पाच महिन्याची गाभण आहे का?
पहिल्या वेतात खाली झाली, चौदा लिटर दूध दिलेले आहे.
पहिल्या वेतात खाली झालेले, चौदा लिटर दुधाची क्षमता आहे.
मित्रांनो सगळ्या सीजनच्या म्हशी आहेत, सगळ्या उन्हाळ्यात म्हणजे आता येणार आहेत, ही थोडी पुढे जाईल फक्त. सगळ्या म्हशी जूनच्या आधीच येणार आहेत या. दोन तीन म्हशी, हा हा आता दोन म्हशी तर तीन म्हशी जवळ आहेत आणि दोन म्हशी तर जूनच्या आधीच आहे.
हा, जूनच्या आधीच आहे. हा.
ही पाच महिन्याची गाभण आहे, बघू शकता. हिचे पण सड वगैरे व्यवस्थित खरेदी मित्रांनो ह्यांची, आणि सांभाळण्याची सोय एकदम टॉपची आहे. यांचा पूर्ण पत्ता मोबाईल नंबर मध्ये व्हिडिओ मध्ये लावणार आहे मित्रांनो. काय किमती येतात, काय किमती सुद्धा विचारायचा प्रयत्न करू आपण त्यांना. प्रत्येक म्हशीची चेहरा तिकडून दाखवते. नवीन माणसाला काही म्हशी कॅमेऱ्याला थोडं घाबरतात. हे हे नाही ना काय दोन, हे नाही ना दोन घ्यायच्या.
हम्म हिचं का ना तीन महिन्याची गाभण आहे.
ही ही जी काय ही तीन महिन्याची गाभण आहे का?
तीन महिन्याची गाभण, आठ लिटर दूध आहे.
हा, ही गुजरातची वाटतं, गुजरातची म्हैस आहे मित्रांनो.
खाली हा हा खाली बच्चा आहे.
ही तीन महिन्याची गाभण आहे, आठ लिटर दूध आहे. ही बी द्यायची. खाली वासरू आहे ते, ते वासरू पण दाखव जरा.
हा हा
हा, हिला खाली वासरू आहे आणि ही आठ लिटर दूध आहे. हिचं पण सड वगैरे पण परत दाखव, वासरू दाखव घे. असे पण फोन येतात वासरावाली म्हैस गाभण आणि दूध आणि पाहिजे नाही बघा. खाली सड वगैरे, सडांचं अंतर वगैरे दाखवा, एकदम एक्सलंट क्वालिटीचे अंतर आहे सडातलं वगैरे. ही पण विक्रीसाठी मित्रांनो. बरं, ही किंमत सांग, किंमत सांगणार आहेत का नाही?
हा किंमत सांगतो त्या म्हशीचे ऐंशी हजार रुपये सांगतो.
हिची काय किंमत सांगता मग? ह्या ऐंशी हजार रुपये किंमत सांगतायत मित्रांनो. अं, तर बघा तुम्ही त्यांचा संपर्क करा, त्यांचा मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे. आणि ह्यांच्या एक एकीची किंमत सांगत चला ना, तर परत तुम्हाला काय फोन
हा या चार म्हशी एक लाख वीसचा भाव सांगतोय, त्यात काय लय तर कमी जास्त होणार नाहीये.
हे आहे, एक एक दोन तीन आणि चार, ह्या मोठ्या चार
हे हा चार.
ह्या घे, त्यांचा पुढे घे, ह्यांचा चार घे. हा, एक लाख वीस हजाराच्या भावानी सांगते चार म्हशी.
हा, त्याच्या काय कमी जास्त जे होणार नाही.
कमी जास्त जास्त होणार ना मित्र. ह्यातल्या सगळ्या म्हणजे आता किती सात सात आठ आठ महिन्याच्या गाभणी आहेत ना, तर चार म्हशी एक लाख वीसच्या भावाने सांगतायत मित्र.
हम्म.
तरी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि जास्त कमीवाल्यांनी कॉन्टॅक्ट करू नका कृपा करून. आणि हीच आहे
ह्या दोन म्हशींचा दीड दीड लाख रुपये सांगतो.
ह्या दोन म्हशी दीड दीड लाख रुपये किंमत सांगतात.
ही पिकअप मध्ये एकच म्हैस बसन, अशी म्हैस आहे.
पिकअप मध्ये एकच बसल, मोठे साईज एकदम वीस लिटरची बोली पण करायला तयार आहे म्हशी.
हा, वीस लिटरच्या बोलीत आपण ही म्हैस देऊ. हा हा हम्म हा हम्म हा आणि मीठ नाही पडत,
आणि हाय म्हैस दूध देणार शंभर टक्के, लगेच लक्ष देते, मोठी म्हैस आहे, दूधच देणार. हे मेंढी सोडली तर पळेल का? हा, मेंढीला सोडा जरा थोडी. मेंढी म्हैस सोडून पण दाखवतो मित्रांनो. ही एकदम आवडीची म्हैस आहे आणि असे म्हैस शौकीनसाठी मला पाठीमागे बरेच फोन आले ज्या शेतकरी बंधूंना खरंच मेंढी पाहिजे असेल तर त्यांनी कॉल करा मित्रांनो. साधारणतः मेंढीला एकच महिना बाकी आहे. तिची कासाची साईज वगैरे अतिशय टॉपची होती, आपण बघितलेली आपल्याकडेच होती. हो, पळणार नाही ना?
नाही पडत.
हा, पण आता तिला वाटतं काय तरी. वा, एक मिनिट, एक मिनिट, हा असू द्या, असू द्या. थोडी चा-, हा चालू आहे बघ, चालून सुद्धा दाखवली. चालल्यानंतर लांबी वगैरे म्हशीचा रुबाब कळतो काय क्वालिटी म्हशीची. आता बघा म्हैस कशी दिसते. हा उभी करा जरा, उभी करा.
हा.
हम्म मग आणा रिटर्न आणा, थांबणार नाही. आता बघा मित्रांनो, ही जी जवान आहे सगळा रुबाब तिचा दिसतो. काय रुबाब आहे म्हशीचा ते बाहेर आल्यानंतरच घोड्यासारखीच म्हैस दिसते एकदम. वा
हे.
सोडा सोडा सोडा, जाऊ द्या.
चल. काप.
अशी अतिशय जोश आहे म्हशीला, चांगल्या क्वालिटीचा जोश आहे.
काप.
कर चालू. तर तुम्ही ह्या गाभण म्हशींची काय काय सोय घेतात, काय खुराक आहे आणि कशी कशी सोय घेतात ते पण आपले जे नवीन शेतकरी बंधू आहेत.
त्यांना सकाळी सहा वाजता मकाची अं, गिन्नी गोल आणि वाड्याची कुटी आहे, वैरण आहे आणि दोन्ही टाइम खुराक आहे.
हा
सरकी आहे, माय मायपेक्स लिव्हर <clears throat> calcium आहे, ब्रोटांचा लिव्हर टॉनिक पाजतोय.
खुराकात काय, हा ब्रोटॉनचं लिव्हर टॉनिक पण पाजतात मित्र हो. आणि बरेच शेतकरी बंधू किंवा तरुण गाभण म्हशी नेतात आणि हाय तशाच एकदम अं, वंगाळा किंवा हा कंडिशन ठेवत नाहीत.
दोनच टाइम खायला आहे त्यांना. हा.
यांची कंडिशन बघून असं वाटतंय की हरियाणामध्ये सुद्धा फेल आहे मित्र. हरियाणाच्या पेक्षा सुद्धा चांगल्या म्हशींची तब्येती ठेवलेल्या आहेत. हा. तर तुम्ही सुद्धा तुमच्या फार्मवर जरी गाभण म्हशी घेतल्या किंवा नेल्या तरी त्यांची काळजी चांगली घ्या, जेणेकरून चांगलं तुम्हाला दूध भेटलं पाहिजे. त्याच्यामुळेच लिव्हर टॉनिक वगैरे कॅल्शियम वेळेच्या वेळेला हे देतात. तशाच पद्धतीने जर तुम्ही जरी काळजी घेतली तुमच्या म्हशींची फार्ममध्ये तर चांगलं दूध निघेल शंभर टक्के.
आंबण चारल्यामुळे पुढे दूध क्षमता वाढते आणि खुराक हा कंट्रोल दोन टाइम खुराक.
हा आणि खुराक तुम्ही कंटिन्यू चारता, दोन टाइम खुराक आहे मित्रांनो. आता काही शेतकरी बंधू दूध कमी झालं की खुराक बंद करायचं, परत जवळ आली किंवा वेल्यानंतरच खुराक, तर ती म्हैस तिचा पीक पॉईंट किंवा परफॉर्मन्स देऊ शकत नाही, दूध कमी देऊ शकते.
हा. नाही, दोन टाइम
त्याच्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. चांगली म्हशी हा ब्रीड आणि चांगल्या क्वालिटी काम आहे मित्रांनो.
धंदा म्हणून आपण आता करतच नाही, आपण एक ब्रीड म्हणून काम करतोय. ब्रीड हा सगळं टॉप क्वालिटी सगळं लिटरवरच हे काय हे.
हा, जास्त लिटर म्हणजे मिल्क आवरेज चांगले असतील त्याच म्हशी खरेदी करतात आणि चांगल्या म्हशी सांभाळण्याचा त्यांची हौस आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी सांभाळल्या तरच तिथून सुद्धा पुढे सुद्धा शेतकरी बंधूंना फायदा होईल मित्रांनो. दोन पाच दहा आठ नऊ लिटरची म्हैस कधीच परवडणार नाही. अं, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर संपर्क करा मित्रांनो. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.